नमस्कार, मी Riyaz Mujawar, All India Crime News Express आपलं स्वागत आहे. पाथरी, तालुका उत्तर सोलापूर, पाथरी गावचे सुपुत्र प्रवीण उद्धव गायकवाड हे सध्या पुणे येथे ॲमेझॉन कंपनीमध्ये कप्लायज मॅनेजर या पदावर कार्यरत आहे. त्यांना पूर आला गावामध्ये हे कळताच ते तात्काळ गावामध्ये दाखल झाले व गावातील पूरग्रस्तांना मित्रांच्या माध्यमातून थोडी फंडिंग गोळा केले व वैयक्तिक 10-15 हजार रुपये घालून गावामध्ये अत्यावश्यक असं राशन किट गावातील पूरबाधित लोकांपर्यंत पोहोचवले व ही मदत अपुरी आहे असं वाटल्यानंतर त्यांनी ॲमेझॉन कंपनीच्या वरिष्ठांना कळवून त्यांच्याकडून रिक्वेस्ट करून गावाला खरोखर मदतीची खूप गरज आहे असं कळवून कंपनीने हे ताबडतोब प्रवीण गायकवाड यांचे पूर्ण म्हणणे ऐकून त्यांना मदतीचे आश्वासन दिले व दुसऱ्याच दिवशी मदत तात्काळ प्रवीण गायकवाड यांच्याकडे NGO संस्था यांच्यामार्फत पोहोचले व गावामध्ये ॲमेझॉन व डेल्टा कार्ड त्यांच्यामार्फत NGO कडून मध्ये गावामध्ये पूरग्रस्तापर्यंत पोहोचवण्यात आले. ही मदत एवढी उपयुक्त ठरली, गावात 3 महिने तरी आता लाईट येणार नाही. त्या हिशोबाने प्रवीण गायकवाड यांनी जी रिक्वायरमेंट केली होती त्यानुसार सोलापूर इन्व्हर्टर, राशन कार्ड, मच्छरदानी सर्व वस्तू पूरग्रस्तांना शेवटाच्या घटकापर्यंत पोहोचवण्यात आले. यासाठी विशेष सहकार्य लाभले ते गावचे पैलवान चंद्रकांत मारकड, बाबासाहेब गायकवाड, डॉक्टर अरुण खेडकर, उद्धव गायकवाड, मिथुन कांबळे, शहा शेख, शहाजहान शेख यांचे व गावकऱ्यांचे सहकार्य लाभले. गावाच्या वतीने सरपंच संजय बंडा वाघमोडे, गावचे तंटमुक्त अध्यक्ष दामोदर बंडकर यांच्याकडून ॲमेझॉन कंपनी व डेल्टा कार्ड यांचे व प्रवीण गायकवाड यांचे विशेष सहकार्य लाभल्यामुळे त्यांचे कौतुक करण्यात आले. ही बातमीचं संकलन केले आहे ऑल इंडिया क्राईम एक्सप्रेसचे सोलापूर जिल्हा प्रतिनिधी मिथुन कांबळे यांनी.